आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, योगा, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आपलं शहर आपली जबाबदारी. आजपासून लातूर जिल्ह्यात सुरू झाली एक प्रेरणादायी मोहीम, प्लास्टिकमुक्त भारतासाठी जनजागृती सायकल रॅली. माझं घर परिवाराच्या वतीनं आयोजित या रॅलीची सुरुवात आज मोठ्या उत्साहात झाली. औसा तहसीलदार घनश्याम अडसूळ साहेब आणि लातूर तहसीलदार सौदागर तांदळे साहेब यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीला शुभारंभ केला. याप्रसंगी उपस्थित होते सेवानिवृत्त मुख्याध्यापक बालासाहेब यादव, ज्येष्ठ पत्रकार श्याम जैन, डॉक्टर गणेश गोमारे, संगमेश्वर तांबोळकर सर, संगीत झरे, तसेच सामाजिक कार्यकर्ते Sanjay Rajule आणि या उपक्रमाचे प्रमुख आयोजक SharadZhare साहेब. या रॅलीच्या मागचा उद्देश काय आहे तो जाणून घेऊया आता स्वतः आयोजक SharadZhare साहेबांकडून.
माझं घर परिवाराच्या वतीने प्लॅस्टिक मुक्त आणि पर्यावरण संवर्धन या विशेष बाब म्हणून रॅली त्यांनी काढलेली आहे. त्या रॅलीचा मागचा उद्देश काय आपण त्यांना विचारूया.
नमस्ते सर. आपल्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होत आहे वेगवेगळ्या सणवार उत्सवाच्या माध्यमातून, तर त्याच्या संदर्भातली जनजागृती करणे आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आता प्लॅस्टिकच्या अतिवापरामुळं आपल्याकडे इतकं मोठं प्रदूषण होतं आहे. जीवजंतू गाईच्या पोटात सापडणे किंवा पाणी प्रदूषित होणे, नद्या प्रदूषित होणे, एक प्लॅस्टिकची पिशवी नष्ट व्हायला 400 वर्षे लागतात. म्हणून ह्या सगळ्या चिमुकल्याला एकत्र करून पुढचे 6 दिवस लातूर जिल्ह्यातल्या 10 तालुक्यामध्ये आम्ही प्लॅस्टिक मुक्तीचं अभियान या ठिकाणी राबवत आहोत. नागरिकांना विनंती करत आहोत. आम्ही तरुण मुलांना, लहान मुलांनासुद्धा याचं महत्त्व पाठवून सांगण्यासाठी हे प्लॅस्टिक मुक्तीची सायकल संवाद यात्रा आज माझं घर इथून ही सुरुवात केलेली आहे. औशाचे तहसीलदार अडसूळ साहेब आणि निलंग्याचे तहसीलदार साहेब तांदळे साहेब यांनी आता आम्हाला हरी झेंडी दाखवलेली आहे. तर आता आम्ही इथून औसा मार्गे पुढे ही रॅली आमची प्लॅस्टिक मुक्तीचा संदेश देत देत जाणार आहे.
रॅलीचा जो कशा पद्धतीने रॅलीचा प्रवास तुमचा?
रॅलीचा प्रवास असा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही असे ऐतिहासिक ठिकाणं आहेत, ते मुलांना दाखवणे हा एक त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तिथं प्लॅस्टिकच्या संदर्भात मोठा कचरा होतो, तर तो सुद्धा नागरिकांनी करू नये ऐतिहासिक ठिकाणी, याचीसुद्धा आम्ही विनंती करणार आहोत. तिथं काही वेळ आम्ही स्वच्छता अभियानसुद्धा राबवणार आहोत. तर औशाचा किल्ला आम्ही पहिल्यांदा मुलांना दाखवणार आहोत. तिथून आमची ही रॅली लोकांना मार्गदर्शन करत बोलत खरुशाच्या डोंगरावर जाणार आहे. चौथीच्या अभ्यासक्रमामध्ये भारतातल्या आपल्या खरुशाच्या लेण्यांचा उल्लेख आहे, तर त्या लेण्या आम्ही दाखवणार आहोत. तिथला गड किल्ला आम्ही स्वच्छ करणार आहोत. त्यानंतर आमची रॅली जाईल निलंग्याला. निळकंठेश्वरांचं मंदिर आहे हेमाडपंथी, ते दाखवणार आहोत. लखोजीराव जाधवांच्या भावाची समाधी त्या ठिकाणी आहे, तर ती आम्ही मुलांना दाखवणार आहोत. तर अशा प्रकारे ही जिल्ह्यातल्या ऐतिहासिक स्थळांना भेटी देत, मान्यवरांना भेटत, विद्यार्थ्यांशी संवाद करत करत ही रॅली पुढचे 6 दिवस लातूर जिल्ह्यातल्या 10 तालुक्यातून जाईल.